नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, इथे आपण ब्लाउज डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी आधी आपण मापे समजून घेऊया. तर बघा, इथे शिलाई मार्जिनचं जे 1.5 इंच आहे तिथे मी ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे, म्हणजेच तुम्हाला मी समजून सांगत आहे मापे इथे. तर 9.5 इंच हे छातीचं माप आहे. या पद्धतीने बघा मार्किंग करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते पट्टीने मी मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर बघा, कमरेचं माप 8.5 इंच आणि त्यामध्ये 1 इंच हे शिलाई मार्जिनचं. त्यानंतर बघा, 5.75 इंच हे शोल्डरचं माप आहे आणि 6 इंच हे मुंड्याचं माप आहे. इथे बघा, गळा रुंदी आता आपल्याला टाकायची आहे. तर इथे बघा, ज्यावेळेस आपण गोट लावतो त्यावेळेस 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. इथे मी गळा पलटी करणार आहे, त्यामुळे मी इथे 2.75 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर गळ्याची खोली बघा 10.5 इंचावरती आहे, तिथून आपण 3 इंचावरती आडवं मार्किंग करून घेणार आहोत. या पद्धतीने आम्ही पट्टीने ही सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे आपण पानगळ्याचा आकार देणार आहोत. तर त्यासाठी 3 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आपल्याला 7 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, 3 इंचावरती जी मार्किंग केलेलं आहे तिथून अर्धा इंच आतमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा, 7 इंचावरती जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला 1.25 इंच बाहेर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या कोपऱ्यातून आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपण पानगळ्याचा शेप देऊन घेऊया. तर बघा, या पद्धतीने हलक्या हाताने आधी आपल्याला पानगळ्याचा आकार तयार करायचा आहे. ज्यावेळेस आपला आकार बरोबर येईल त्यावेळेस आपण तो डार्क करून घेऊया. तर या पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा बघा मी पानगळ्याचा आकार देऊन घेत आहे. तर बघा, या पद्धतीने इथे पानगळ्याचा आकार मी तयार केलेला आहे. तर इथे थोडंसं बघा आतमध्ये आल्यासारखं वाटत आहे. तर इथे बघा व्यवस्थित गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा गोल आकार मी तयार करून घेतलेला आहे. आता हा पानगळ्याचा आकार आपल्याला या साईडला सुद्धा उमटवून घ्यायचा आहे. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला हे ब्लाऊज पिसाचं अस्तरचे जे कापड आहे ते व्यवस्थित धरायचं आहे, जेणेकरून आकार बिघडणार नाही. या पद्धतीने आकार उमटवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला डार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस त्याच्यावरून टिबी घेऊ त्यावेळेस आपल्याला ते डार्क दिसेल. अशा पद्धतीने बघा इथे पानगळ्याचा आपला आकार व्यवस्थित आलेला आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर इथे बघा हा ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे, त्याचं उलट सुलट आपल्याला बघून घ्यायचं आहे आणि सुईचं जे कापड आहे ते वरच्या साईडला करायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे.
तर व्यवस्थित अस्तर ऍडजस्ट करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पिना लावून घ्यायच्या आहे. या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर हे सरकणार नाही, व्यवस्थित जॉईंट राहील आणि आपल्याला सुद्धा व्यवस्थित टीप मारायला येईल. तर अर्धा इंच मार्जिन आहे इथं, ते मी धरत टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि वरच्या साईडला लावून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला पानगळ्याचा जो आकार आहे त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा मी पिना लावून घेतलेल्या आहेत आणि मध्य भागापासून पानगळ्याला आकार द्यायला सुरुवात केलेली आहे. बघा या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांसाठी ही पद्धत मी दाखवलेली आहे, जेणेकरून आपल्या पानगळ्याचा हा आकार व्यवस्थित येईल. त्याचबरोबर खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला टीप घ्यायची आहे. आपल्या पानगळ्याची जी फिनिशिंग आहे ती सुद्धा व्यवस्थित येईल यासाठी अशी पद्धत मी इथे वापरलेली आहे. तर इथे पानगळ्याला टीप मारून झालेली आहे. आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अर्धा इंच मार्जिन सोडत आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती कट लावता येत नाही. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आता याच्यावरनं आपण छोटे छोटे कट लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ज्यावेळेस पानगळा हा उलटवून घेऊ त्यावेळेस तो व्यवस्थित उलटला जाईल आणि त्याचा आकार हा व्यवस्थित येईल. या पद्धतीने छोटे छोटे कट लावून घेतलेले आहेत. ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आता बघा या पद्धतीने हा ब्लाऊज पीस उलटवून घ्यायचा आहे. तर इथे बघा आता याच्यावरून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर अस्तरवर दिसणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला अगदी पानगळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने बघा व्यवस्थित आकार करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरून दाबटीप द्यायची आहे. तर अस्तरवर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि फिनिशिंग सहित आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा अस्तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि टीप मारायची आहे. यानंतर आता खालच्या साईडची दाबटीप आपण टाकून घेऊया. तर इथे सुद्धा आपल्याला अस्तरवर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने इथे ही दाबटीप देऊन झालेली आहे बघा. त्यानंतर आता हे अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण एकमेकाला जॉईन करून घेऊया. तर कुठेही चुन्या पडणार नाही अशा पद्धतीने अगदी कडेकडेने अस्तरच्या आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा.
त्यानंतर या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. एकदम कडेकडेने अस्तरवरून आपली टीप आली पाहिजे, कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने इथं आपलं अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून झालेलं आहे. आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कापड कट करताना नवीन शिकणाऱ्यांनी लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपली जी कात्री आहे ती अस्तरवर लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा 9.5 इंचाचा इथे मध्य काढायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता अस्तरला आपण ती टक्स आपण इथे टाकून घेऊया. तर टक्सचं कापड व्यवस्थित धरायचं आहे, जेणेकरून ब्लाऊज पीसाचं कापड हे अस्तरला चिकटलेलं असेल आणि टक्सला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. हे बघा पहिल्यांदा लॉक करायचं आहे, त्यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जॉईंट आहे का बघायचं आहे आणि त्यानंतर ही टिप पुढे आणायची आहे. त्या पद्धतीने आपला टक्स देऊन झालेला आहे. आता याला आपल्याला अशा पद्धतीची लेस लावून घ्यायची आहे. तर बघा अगदी कडेकडेने इथे मी लेस लावणार आहे गळ्याच्या आकारानुसार, कारण इथे आपण गोट लावलेला नाही किंवा आपलं वेगळं डिझाईनचं कापड हे वेगळं नाही, त्यामुळे मी अगदी डिझाईनच्या कडेकडेने लेस लावून घेत आहे. तर लेस लावताना सुद्धा लक्ष द्यायचं आहे की आपला गळ्याचा आकार जो आहे तो बिघडणार नाही. तर या पद्धतीने आपली लेस आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर इथे बघा कडेवरती आल्यानंतर व्यवस्थित आपल्याला लेस आकारानुसार फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजचा जो गळ्याचा आकार आहे तो बिघडणार नाही. तर या पद्धतीने पूर्ण लेस इथे मी लावून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने लावायची आहे आपल्याला लेस. तर बघा लेस इथे लावून झालेली आहे. आता ही लेस शिल्लक राहिलेली आपल्याला कट करून काढायची आहे आणि याच्यावरून आता आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर कोणतीही लेस असो आपल्याला त्याच्यावरून डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली लेस खराब होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की आपल्या गळ्याचा आकार किती छान आलेला आहे, तसा पानगळ्याचा आकार आलेला आहे. तर लेस सुद्धा आपल्याला व्यवस्थित आकारानुसार वळवायची आहे. इथे बघा त्यानंतर बघा 0.75 इंचावरती मी इथे मार्किंग करून घेत आहे. या पद्धतीने अगदी लेसवरून माप घ्यायचं आहे 0.75 इंचाचं आणि जागजागी आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो बिघडणार नाही. बघा या पद्धतीने इथे मी पूर्ण गळ्याभोवती 0.75 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे खडूने मी डार्क करून घेत आहे बघा हे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा हे जे मी ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे तर त्याची रुंदी आणि लांबी 2.5-2.5 इंचाची आहे. त्यानंतर बघा त्याच्यापासून आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोण करून टीप मारून घ्यायची आहे. तर हे याची आपण ब्लाऊज वरती डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीचे हे चौकोन 2.5-2.5 इंचाचे घेतलेले आहे आणि त्याची अशा पद्धतीने मी घडी घालून घेत आहे. तर बघा उलट सुलट बघायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे कापड आहे ते उलट घडी होणार नाही. तर या पद्धतीने बघा मी हे डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा एक्स्ट्राचे जे धागे दोरे निघलेले आहेत ते आपल्याला कट करायचे आहेत. आपली जी टीप आहे अगदी त्या टिपेला खेटून आपल्याला सर्व हे काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इथे हे डिझाईन तयार करून घेतलेले आहे. तर हे सुद्धा आपल्याला मध्यभागापासून जोडायला सुरुवात करायची आहे बघा या पद्धतीने. तर बघा दोन्ही मधलं अंतर हे 0.25 इंचाचं असेल याची काळजी घ्यायची आहे. अर्धा इंचाचं अंतर घ्यायचं नाही आणि त्याच्यापेक्षा कमी सुद्धा घ्यायचं नाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे अगदी आपण खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या आकारानुसार बसवायचं आहे. बरोबर खडूच्या मार्किंग वरती आपण हे ठेवणार आहोत आणि टिप मारणार आहे या पद्धतीने बघा. तर एका साईडचं आपलं हे बसवून झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडचं बसवू. दुसऱ्या साईडला सुद्धा बसवताना आपल्याला गळ्याच्या खालच्या साईडने
सुरुवात करायची आहे.
दोन्ही जे डिझाईनचं कापड आहे त्याच्यामध्ये पाव इंचाचं अंतर ठेवा, जास्त नको. त्यानंतर बघा जे खडूने मार्किंग केलेलं आहे आपण बरोबर त्याच्यावरती ते ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या डिझाईनचा आकार जो आहे तो व्यवस्थित राहील. या पद्धतीने बघा पूर्ण इथं आपलं जॉईन करून झालेलं आहे. यानंतर आता आपण याच्यावरून लेस लावून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने आपल्याला लेस का लावायची आहे, तर याचे जे मार्जिनचं कापड असतं ते आपल्याला लेसने झाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही लेस आपल्याला गळ्यावरून डिझाईन वरून लावायची आहे. जे मार्जिनचं कापड आहे ते आपलं लेसने झाकून जाईल, अशा पद्धतीने लेस लावायची आहे. तर खाली बघा व्यवस्थित गळ्याचा आकार येईल अशा पद्धतीने लेस लावायची आहे. पूर्ण लेस अशा पद्धतीनेच आपल्याला लावून घ्यायची आहे. अगदी ते डिझाईनचं जे मार्जिनचं कापड आहे ते व्यवस्थित लेसने झाकलं जाईल या पद्धतीने. तर इथे बघा पूर्ण लेस बसवून झालेली आहे. आता याला सुद्धा आपल्याला डबल टिप मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली लेस निघणार नाही आणि जे आपण शिलाई मार्जिनचं कापड जे आहे ते लेसने झाकलेलं आहे ते व्यवस्थित झाकून राहील. या पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची आहे. बघा जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही कळलं नसेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारा. या पद्धतीने पूर्ण आपलं बसवून झालेलं आहे. त्यानंतर बघा याला आपल्याला चार पदरी दोरा करून घ्यायचा आहे. बघा सुईमध्ये दोरा चार पदरी वळून घ्यायचा आहे आणि डिझाईनला बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि इथं एक मणी आपल्याला त्याला बसवायचा आहे. तर इथे बघा जे आरीवरचे बीड्स असतात ते इथे मी घेतलेले आहेत. बघा व्यवस्थित हे डिझाईनचं त्रिकोणी कापड आहे ते व्यवस्थित फुलवायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर त्याला शुगर जे 5 mm चा बीड्स आहे तो मी इथे लावून घेत आहे. तर या पद्धतीने पूर्ण बीड्स आपल्याला इथे या डिझाईनला लावून घ्यायचे आहेत.
तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली का हेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. हे बघा, या पद्धतीने हा त्रिकोण व्यवस्थित फुलवून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर सुईने इथे बीड्स लावून घ्यायचा आहे. तर बघा, इथे शोल्डर पशी अशा पद्धतीने हे फुलवून घेतल्यानंतर त्रिकोण थोडीशी जागा राहत आहे, त्यामुळे मी इथे अजून त्रिकोण बसवलेला नाही. या पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आता या साईडला सुद्धा आपल्याला हे बीड्स लावून घ्यायचे आहेत. बघा, व्यवस्थित हा त्रिकोण जो आहे तो फुलवून घ्यायचा आहे. जे याचं मार्जिनचं कापड आहे ते व्यवस्थित आपल्याला आतमध्ये खेचायचं आहे, वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा, हे फुल तयार करताना सुद्धा जर एखादं चुकून आपल्याकडून राहिला असेल तर ते सुद्धा या फुलामध्ये आपल्याला व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. बघा, आणि अशा पद्धतीने ही डिझाईन आपली झालेली आहे. बघा, म्हणजेच हे बीड्स आपले इथे लावून झालेले आहेत. 38 इंचाच्या ब्लाऊज वरती ही आपण डिझाईन तयार केलेली आहे. त्याच्यासाठी पानगळ्याचा आकार देण्यासाठी कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे हे मी तुम्हाला यात सांगितलेलं आहे. छातीच्या मापानुसार पानगळ्याचा आकार कसा द्यायचा हेही तुम्हाला मी यामध्ये सांगितलेलं आहे. तर त्यानंतर बघा, खालच्या साईडला सुद्धा एक मी त्रिकोण बसवून घेत आहे, जेणेकरून या डिझाईनला सुद्धा पानगळ्याचा आकार येईल. या पद्धतीने बघा मी बसवून घेतलेला आहे आणि तो त्रिकोण फुलवून इथे मी एक बीड्स लावून घेत आहे. त्यानंतर बघा, जे मार्जिनचं कापड झाकून जाईल अशा पद्धतीने इथे मी अगदी दिसणार नाही या पद्धतीने बघा कडेने एक एक दोरा टाकून घेत आहे, जेणेकरून मार्जिनचं कापड वर दिसणार नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंग सुद्धा येईल. या पद्धतीने बघा इथं मी एक एक टाका टाकून घेतलेला आहे. तर एक्स्ट्राचे धागे दोरे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे आपली पानगळा डिझाईन सुंदर अशी तयार झाली आहे.